स्वयंपाक कोणताही करा, भाजी पोळीचा करा किंवा खिचडीचा करा, तामझाम तेवढाच करावा लागतो. तर तेलामध्ये सगळ्यात प्रथम खडे मसाले परतून घेतलं, वाटलेलं भरपूर लसण अद्रक परतलं, उभा पातळसर चिरलेला कांदा, हिरवी मिरची, शेंगदाणे थोडंसं परतल्यानंतर त्यामध्ये मसाले टाकायचे. चवीनुसार मीठ, लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि बिर्याणी मसाला आठवणीनं टाका. त्यामध्ये बारीक चिरलेले टमाटे, सोयाबीनची वडी आणि बारीक चिरलेली मेथी टाकून छान परतून घ्यायचं. त्यानंतर 2 चमचे साईचं दही टाकून घेतलं. मिक्स करायचं आणि झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. हे इथपर्यंत वाफ आल्यानंतर त्यामध्ये धुतलेले तांदूळ टाकून घ्यायचे आणि जेवढे तांदूळ होते ना त्याच्यात 1.5 पट या ठिकाणी गरम पाणी करून टाकलेलं आहे. वरून मेथी फिरवली, कस्तुरी मेथी फिरवायची, तूप फिरवलं आणि झाकण ठेवून बारीक गॅसवर तयार करायचं. तर या ठिकाणी खूपच मस्त आजूबाजूला वास जाईल असा झटपट पुलाव, खिचडी काहीही म्हणा, पण खूप चविष्ट झाली. कशी वाटली कमेंट.